दुचाकी चोरांचा उच्छाद सुरूच असून एका अज्ञातानं अनुराधा थिएटर मागून युवकाची मोटारसायकल पळवून नेली आहे. राहुल अशोक चव्हाण, वय वर्ष 22, राहणार प्लॉट नंबर 6, खुशी प्राईड, जाचकमळा, जयभवानी रोड, नाशिक रोड यांच्या नावावर असलेली यामाहा कंपनीची काळ्या रंगाची R 15 V 3 motorcycle क्रमांक MH 15 ST 7105 motorcycle 26 जुलैला रात्री 11:30 वाजेच्या सुमारास शोमॅन शोरूम, सुराणा हॉस्पिटल चौक, नाशिक रोड येथून पार्किंगमध्ये पार्क केलेल्या ठिकाणावरून कोणीतरी घेऊन गेलंय. याबाबत राहुल यानं उपनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. वरील यामाहा कंपनीची काळ्या रंगाची मोटारसायकल मिळून आल्यास उपनगर पोलीस ठाणे येथे संपर्क साधावा असे आवाहन उपनगर पोलिसांतर्फे करण्यात आलंय. अधिक तपास पोलीस करत आहेत.
नाव राहुल अशोक चव्हाण आहे. माझी गाडी R15 MH 15 HT 7105 नावाची गाडी याच जागी उभी होती आणि मी थोडं कामाने स्टेशनवर गेलो होतो अर्धा तासाने, तेवढ्यात माझी गाडी गायब झाली आणि सगळ्या CCTVमध्ये रेकॉर्ड झालं आहे. मी पोलिसांना कंप्लेंट केली आहे, त्यांना व्हिडिओ पण दाखवले. फक्त माझी एवढीच विनंती की माझी गाडी लवकर भेटावे. बस.